हाय नमस्कार मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहेत का? आम्ही कुठं आलोय आज बघा. पूजा आलती तिच्या बहिणीकडे आणि तिला न्यायला मी आलोय. आणि महत्वाचं राहिली होती कशासाठी दोन तीन दिवस, तर फिरायला जायचं होते इथं अकलूजमध्ये.
हम्म
शिवामृतला आलोय आम्ही फिरायला वर. इथं मस्तपैकी झाडं वगैरे आहेत ती फिरायला, बगीचा आहे. कधी आलो नव्हतो मी, बऱ्याचदा अकलूजला आलो, पण <laughs> पूजाच्या हट्टास्तव मला यावं लागलं.
पण मी माझ्या हट्टासाठी आले.
तर बघूया आपण काय काय ते आता करूया एंट्री बागत.
मोगराच्या फुलाची बाग आहे बघ किती सुंदर.
मोगराची फुलं आहे ती इथं.
मग
पोरं तो लगेच गेली, पा बसली त्या घसरगुंडीवर. हे का इथं बघा कशी आहे ती मोगऱ्याची बाग आहे, सगळी फुलंच आहे ती मोगऱ्याची. हम्म हे काय आहे ती कितीतरी आहे ती फुलं. हात लावायचं नाही, कृपया फुले तोडू नये, फुलांना फक्त लांबूनच पाहावे. <laughs> काय केलं ती?
बस घेतला असा.
होय, पूजाला लय आवडते बघा फुलं मोगऱ्याची, भयानच आहे का ना.
मग तुला इथं
पण पूजाचा मोगराच कधी बचत नाही लावलेला, किती पेरा लावला आहे का नाही घरी.
गेलीच असं होतं, ज्याला आवडत नाही त्याला त्याच्या घरी लय झाडा.
हा कसे आहे बघ सांगा एकदम आहे का नाही मस्त पैकी. हा नारळाची झाडं उंच उंच. इकडे एक दर्शन बसले ती. हा आलो झोक्यात बसले ती.
ए, बाहेर बाहेर
आरती मेवणी माझी हो का झोका खेळती बारकी. आरती काय करती? <laughs>
या या
झोका खेळायला. आणि इकडं पूजा येस दर्शनला झोका देते. पूजा तुला खेळायचा झोका? बसा. मला वाटतं हे लहान मुलांचा झोका असेल, त्याच्यात मोठे माणसाने बसून येते आहेत.
मोठ्याला बी चालतं.
बारकीच बसली हा ह्याच्यात आरती.
वजना मोडा मोडत ये.
हे का ही बारकं लेकरू बसले हे का. आणि आता अजून ही अजून बारकं लेकरू बसले, मग ही पाळणा मोडल, तुकडा पडेल त्याचा.
हो नाही मोडत ये. नाही पडत हवळा पिवळायची.
मग
आम्ही चौघ चौघ पाच पाच बसलो.
आता पूजा बसायला लागली हो का ह्याच्यात.
दाजी झोका दे झोका.
झोका देऊ काय मी?
हा
मला झोका द्या सांगते बघा. हे का घ्या घ्या. थांब पोरगी पडल म्हणावं तिला खाली. पूजा मजा वाटते का?
लय मजा वाटते. जू जू म्हणले
जुळ झोका आणि पाळण्यात बोका. आजच का
बस आहे
दमाने ए लय झाला झोका पडचाल. हे का इकडं आई भाऊ आराम करते ती आंब्याखाली सावलीला.
तिकडं पोरं खेळते.
भाऊ उन्हानं गेले ते दमून उकडून गरम लय ऊन पडलंय, टेम्परेचर लय
ऊनच लय.
लागल दर्शू तुला.
नाही लागल.
हे बोला काहीतरी. किती झोका खेळताय, किती झोका खेळताय. दादा पडशील, दादाला धरा. एकटाच खेळणार तू? मजा आली का?
मजा आली.
खेळा.
ढकलं की अजून. आई आईला आणि पप्पाला बसवायचं.
काय म्हणते
आईला आणि पप्पाला बसवायचं.
बघ पूजा आता आईला झोप झोपाळ्यामध्ये बसवणार आहे.
बसा पप्पा. तो तिकडे चाललं बाबा.
हा
ए तप्पा आली का? तप्पा आली. पप्पा यावं.
हा तिकडं भाऊला पलीकडे बसव.
आपण ना तुला लय भारीत नेऊ हो. हा ढकला भाऊ.
<laughs> तिला धरा, तिला धरा, तिला धरा.
नका बाया.
हे बस बस बस, उभा करा, उभा करा. अब मैं बैठने वाला हूँ इसे झोके में, ऐसे झूले वाले.
बैठने वाला नाही बैठ गया. कसं वाटतं
जॅमच होते की हे काय हे बा हे तो बस की ग माझ्या जोडीला. पूजाची बऱ्याच दिवसाची इच्छा होती असं उन्हाळ्यामध्ये असं
उन्हाळ्यामध्ये ऊन खावत
हा ऊन खायला यायचं असं ह्याच्या नारळाच्या झाडाखाली. और ऐसे नारळ ऊपर से गिरेगा, ऐसे
धप करणं.
धाप करणं नाही गिरेगा.
मजा आली का हो बसून?
आलोय मजा. मला तर काय चक्रायला लागलं होतं, पण म्हणलं नको आता.
चक्कर न आता.
हो चक्कर नको, तसलं काय सुद्धा न करायला. किती मस्त झाड आहे तिथं बघा, आहे का नाही?
तिकडं गुहा असल्या नाही होय.
हा गोवा जायती आता, गोव्या जायचंय आपल्याला.
हम्म. गुहेत जायचं.
आता आपण जाणार आहे गोव्यामध्ये. हे गुहेचं तोंड कसं आहे, पुढे जाऊ नका रे, याच्यात शेर असू शकतो. शेर भयंकर बाबा.
वाट फिट असेल.
काय नुसतं तोंड केलंय गुहेचं, काय नाही आतमध्ये, काय नाही, नुसतं तोंड केलंय असं गुहेचं.
रस्ता
कुठं दर्शू?
तो इथं येतोय, तिथं येतोय होय.
इथं आहे वाघोबाच्या गुहेत. ते तोंड गुहेत हे होत आहे का ना, पण आत पाणी असल्यामुळे आता आम्ही काही शिरलो नाही, आहे का ना. जाऊ नका पुढं, गोवात वाघोबाची गुहा आहे ती. हा हा हे बघा, इथं टँक आहे पाण्याचा, त्याच्यामध्ये आहे इथं मासं मोठं मोठं कॅटफिश.
चल मग मम्मीच्या हातात
माशांना खायला बी काय आणलं नाही माहीत असतं तर आणलं असतं आपण. हे दिसते ते मासं पाण्यात ना. हो मासं,
तिकडं ऊन आहे त्याच्यामुळे.
हे का मासं दिसते ते ह्याच्यात. <laughs> कसला आहे मासा ही चिटकुला.
किती मोठं मग
येत होता लय सगळं.
इथं खोल आहे जास्त आहे की नाही? काय दादा
काय ना पाण्यात
तर शो आहे का?
ए नाही तिथं चला तिकडे गेला
पिक पिक काय वाजते का?
तिथं बुट.
होय, तर पूजा बूट वाजते ते.
हम्म
पूजा हाय,
हो
कसं वाटतंय इथं?
भारी वाटतंय.
कसलं ऊन पडलंय पण इथं नजरे पुढं असं हिरवगार बघून शांत वाटतंय, उन्हाचं काहीच वाटत नाही आहे का ना? आता हो का इथं आम्ही वर जाणार आहे. आरती गेली सगळ्यात आधी, जिंकली आरती फर्स्टला.
हा
सिमेंटाचा आहे ती, लाकडाचा त्याला कलर दिलाय सागवानी.
किडेल नाही का ते लाकडाचं केलंय.
हा कशी आहे ती झाडं.
झाड बघा किती छान.
हा का इथं जेवण करते ती माणसं, सुट्ट्या झालेल्या इथं कचऱ्याचं. ही अशी आहे बगीचा. कशी वाटली ही नारळाची झाडे? जुनी जुनी झाड आहे ती एकदम.
काय वाटतंय तुला?
भाऊ बी आले ते बघा इकडून. हे बघा
माऊ
<laughs> पूजा उभा राहिली. आज बघा आमची फॅमिली आली फिरायला इकडं बगीच्यामध्ये. तर ही झाडं ही तळं कशी वाटली सांगा.
लय दिवसाची इच्छा होती बरं.
बघायला आवडलं का तुम्हाला पण?
लय भारी आहे. तुम्ही एकदा या, लय मस्त आहे.
हम्म
एकदा या म्हणलं नक्की. लय भारी आहे, भारी वाट.
होय आलोय की मी तर आलोय की आता एकदा
तुम्ही म्हणते त्यांना बघा मग तुम्हाला तुम्ही आलाय की लय मोठी मोठी झाड आहेत इथं बघा.
फॅमिलीला होय आपल्या. हा दर्शू तर म्हणतोय मी लयच खुश झालोय, जाम खुश झालोय पप्पा, लय खुश झालोय.
हा तर तिकडं फुलांची झाडं पण आहेत.
बर चला मंडळी, मग कसं वाटतोय नजारा बघा ही उन्हाळ्यामध्ये छान वाटतंय का नाही बघायला?
मग
आणि तुझं काय?
माझं काय नाही, मला बरं वाटलं व आल्यावर आल्याबद्दल.
होय बरं बरं चालतंय, ओके. चला मग भेटूया पुढच्या वेळेमध्ये. तर बगीचा कशी वाटली नक्की सांगा.
हे असं दाखव.
हां.
फुल आहे, फुल आरती आरती आरती. फुल आहे.